नमस्ते मैत्रिणींनो, आज एक चटपट आपण रेसिपी बघणार आहोत. एक मक्याचे पोहे आहेत, त्याचा चाट बनवायचा आहे आपल्याला. हे आता तळून घेऊया आपण. तेल तापत ठेवलेलं आहे. कधी कधी चहा आपण संध्याकाळी करतो तेव्हा चटपट खाण्याचं काहीतरी मन होतं, त्यावेळी असा हा चाट नक्की करून बघा तुम्ही, खूप छान होतो. मुलं शाळेतून आले, घरातली आपली माणसं कामावरून आले, आपण जर जॉबला जात असेल तर आपण कामावरून आलो तर तेव्हा हा चाट करून खा, छान लागतो. पोहे आधी तळून ठेवले तरी चालतात. या पातेल्यामध्ये आपण आता चाट तयार करणार आहोत. तर यात साहित्य सगळं मिसळून घेऊया. त्यात घालायचा आहे कांदा, तुम्ही आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्ही किती पोहे घ्याल त्याच्यावर आहे. काकडी, मी मोठी एक काकडी घेतलेली आहे, मोठा एक कांदा घेतलेला आहे, टोमॅटो एक टोमॅटो घेतलेला आहे, कैरीच्या फोडी, मक्याचे दाणे उकडून घेतलेले आहेत मीठ घालून. तुम्ही यामध्ये बटाटासुद्धा उकडून घालू शकता, तर मी घेतलेला नाही आहे बटाटा, मी हातानंच कालवणार आहे सगळं. थोडंसं काळं मीठ, चाट मसाला. पोहे आपल्याला सगळ्यात शेवट घालायचे आहे. यात घालणार आहे आपण लाल तिखट, तुम्ही किती तिखट खात असाल त्यानुसार तिखट घालायचं आहे. साधं मीठ. इथे यामध्येच आपल्याला टोमॅटो सॉस आहे तो घालून घ्यायचा आहे. एक चमचा घेतलेला आहे मी. एक चमचा चिंचेचा कोळ आहे तो पण घालून घ्यायचा आहे. आंबट गोड तिखट अशी चव लागणार आहे. आणि लिंबूचा रस आहे एक चमचा, तो घालून घ्यायचा आहे. आता हे सगळं आपण चमच्यानं आता हलवून घेऊया, कारण सगळं आता लिक्विड आपण टाकलेलं आहे त्यामध्ये. मक्याचा चिवडा टाकून लगेच खायला घ्यायचा आहे, नाही तर तो मऊ पडतो.
यामध्ये भरून घेऊया. हा कागदाचा कोन केलेला आहे, त्यामध्ये आता आपण भरून घ्यायची आहे. तर याच्यात थोडीशी आपल्याला वरून शेव टाकायची आहे. तुम्ही बारीक टाका, कोणतीही टाका, पण माझ्याकडे थोडी जाड आहे तीच टाकलेली आहे मी. थोडा कांदा, आंबा, कैरी हिरवी, थोडी कोथिंबीर. अशा प्रकारे आपली चटपटीत भेळ तयार झालेली आहे. तर नक्की करून बघा, लाईक करा, शेअर करा. नवीन चॅनलवर असाल सबस्क्राईब करा. शेजारीच बेल येते ती ऑल बटन प्रेस करायला विसरू नका. आणि व्हिडिओ मैत्रिणींनी पूर्ण बघत जा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.